हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर मी इथे कपाट लावायला घेतलं होतं. खूप साड्या अशा विस्कट झाल्या होत्या कपाटामध्ये आणि भरपूर साड्या आहेत. हे सेमी शालू आहेत आणि ह्या ह्या पण आहेत चांगल्या साड्या. आणि इथे माझा शालू वगैरे हा इथेच आहे, मी काही हा काढला नाही आहे. इथे चंद्रकोर साडी, अजून येल्लो कलरची एक आहे, आंबा कलरची. खूप अशा भारीतल्या साड्या त्या मी काही काढल्याच नव्हत्या, जशा आहेत तशाच ठेवल्या. आणि तुम्ही बघू शकता की कशी अवस्था झाली आहे त्या कपाटाची. इथे बांगड्या पण इतक्या झालेल्या आहेत ना की बसच, भरपूर आहे त्या बांगड्या, नुसत्या घ्यायच्या आणि ठेवायच्या. क्लिप पण असे आहेत ना, नवीन आला की घ्यायचा ठेवायचं. मशीनवर सुद्धा कपडे होते, खालीसुद्धा कपडे होते, जिथे तिथे कपडेच कपडे झाले होते. आणि मला काही चैनच पडत नव्हती. आणि या साहेबांची काय मस्त झोपच चालली होती. म्हटलं यांना नको डिस्टर्ब करायला. तरी ते दुपारी मस्त संध्याकाळ झाली होती, दुपार पण नव्हती, दुपार संपलेली, संध्याकाळच्या वेळी ऊन पण नव्हतं. तर इथे पुरणपोळ्या करायच्या होत्या मला. कुकरमध्ये मी पाणी गरम केलं, त्यामध्ये हळद आणि तेल टाकलं होतं आणि चांगलं असं पाण्याला उकळ येत होती तोपर्यंत मी इथे चणा डाळीला तेल लावून घेतलं होतं. तर तुम्ही बघू शकता माझा ओटा इथे किती छान आहे, आता खूप सुंदर आहे आणि असा ओटा मला भरपूर आवडतो असलेला. तर इथे मी कुकरला डाळ शिजवून घेतली होती तीन चार शिट्ट्यांनी आणि यातलं पाणी मी आटवलं होतं, थंड केलं होतं आणि गूळ कापून ठेवला होता मी एका साईडला. तर मी आता ह्याच्यामध्ये गूळ टाकणार आहे आणि गॅस बारीक ठेवून आहे ना गूळ गूळ ह्याच्यामध्ये मी मेल्ट करून घेणार आहे. इथे बडीशेप आहे आणि ह्याच्यामध्ये साखर टाकून मी ते वाटून घेतलेलं होतं आणि इथे मी गूळ टाकून आपलं पुरण मी हलवत होती कारण खाली चिटकेल म्हणून. आणि आमटीसाठी मी आपली येळवणी पण काढली होती, डाळीचं पाणी. तर आमटीची रेसिपी मी नंतर नक्की शेअर करेन तुम्हाला, कारण माझी खूप घाई झाली, एकटीनेच पुरण वाटायचं होतं, सगळं एकटीनेच करायचं होतं, त्यामुळे म्हणून मी काही जास्त पुढे मी ब्लॉग मोठा केला नाही आहे. पण मी पुरणपोळीचे फोटो मी तुम्हाला नक्की शेअर करीन. तर इथे मी डाळ थंड होण्यासाठी ठेवली होती पंख्याच्या हवेला, पंख्याखाली. तर बघा किती मस्त झालं आहे पुरण. गुरुवार होतं, माझा उपवास असल्याने मी काही टेस्ट केली नव्हती, पण गूळ बरोबर झालं होतं गोड. मी इथे आमटीसाठी अद्रक, लसूण, खोबरं, कांदा हे भाजून घेतलं होतं आणि हे पहिलं भाजून घेतलं मी खोबरं वगैरे आणि कांदा शेवट मी भाजायला घेतला, कारण खोबरं करपेल म्हणून पहिलं तुम्ही सुद्धा खोबरंच भाजून घ्या. आणि रात्री मस्त फालुदा खाऊन एन्जॉय केला, मँगो फालुदा होता. तर बाहेर एक सा एक एक ग्लास साठ रुपयाला, तर हेच साठ रुपयाचा पॅक आणला होता आणि घरीच केला होता. तर कसा वाटला व्हिडिओ?